ए अँड ए रेसिपीमध्ये मी अर्चना, मी अपर्णा. हे साहित्यावरून तुम्हाला दिसत असेल काय करणार आहोत. साधी सिंपल कढी बनवणार आहोत आपण आज. तर चला तर मग बघूया कढी कशी करायची. ताकामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घेणार आहोत. मोहरी, फोडणी छान तडतडते, त्याच्यात आपण जिरे, मोहरी, हिंग, लसूण आणि मिरची टाकली, कढीपत्ता. आता हे पीठ टाकून ताक हे केलं तर त्याच्यात चिमूटभर हळद टाकली, थोडी दोन चमचे साखर आहे. याच्यामध्ये कढीमध्ये आपण मीठ शेवटी टाकणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की कढी फुटते, तर कढी फुटू नये म्हणून कढीला उकळी आली की मग आपण मीठ टाकणार आहोत. आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी पण टाकायचं त्याच्यात. कढी कशी घट्ट हवी, पातळ हवी त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. छान मस्त कल कढीला कलर आलाय. कढीला छान उकळी आली आहे. आता आपण मीठ टाकूया त्याच्यामध्ये.
छान मस्त कढीला उकळी आली आहे. आपली कढी रेडी. आणि कढीबरोबर हा मिरची आणि लसूण, थोडे शेंगदाण्याचा ठेचा केला आहे. झाली आपली कढी तयार.